हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. चला आज बनवूया आपण वड्याची भाजी. कढई ठेवली तापायला, त्याच्यासाठी मसाले घेतले. तर आजच्या वड्याच्या भाजीचा भाजीची रेसिपी आहे. हे घेतलेलं आहे लसूण, कोथिंबीर आणि अद्रक. जास्त नाही, साधी सोपी भाजी करायची आज आपल्याला, जास्त मसाल्याची नाही. आपण तेल टाकूया. तेल तापलंय आपलं, आपण मोहरी टाकू पहिलं तर. मोहरी चांगली तळू द्यायची, कडकड वाजू द्यायची आणि मग जिरे जिरे टाकायचे, कढीपत्ता आणि हे टाकायचं लसूण, कोथिंबीर. एवढं ठेवायचं आपल्याला वड्यासाठी पण ह्याच्यातलाच मसाला. असं चांगलं तळू द्यायचं. त्याच्यात टाकायचं घरगुती काळा मसाला, हे बघ हळद, चिकन मसाला दोन चमचे. चला मसाला तळलाय आपला, बघा तेल सुटले. आता आपण याच्यात पाणी टाकू. ही पा पाणी टाकायचं, आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढं पाणी टाकायचं. हो का, ही टाकलं एवढं. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा करू शकता तुम्ही, असं काही नाही की थोडाच करायचा. वड्याच्या भाजीला अजून ह्याच्यातून वड्या वड्या टाकल्या ना, त्याच्यानंतरून थोडंसं वरून बेसन पीठ टाकलं तर आणखीन घट्ट भाजी होती. आणखी थोडासा चिकन मसाला टाकून शेंगदाण्याचं कूट पण टाकते मी, टाकलं तर टाकणार आहे, मला आवडत नाही शेंगदाण्याचं कूट टाकाय या भाजीला. हो का, पातळ झाली आता. आता आपण वड्या करू. तर चला आपण बेसन पीठ घेऊया पीठ मळायला.
हो का, जास्तच घ्यायचं कारण कुणा कुणाला जास्त आवडतात वड्या. आमच्या घरात वड्या जास्त आवडतात. मी दोन्ही पण प्रकारच्या करणार आहे, लाटून पण आणि अशा बोटावरले पण. आणि थोडंसं पाणी टाकायचं, लई पाणी टाकून मळायचं नाही, काय होते पातळ होते जास्त. हो का, त्यात हे टाकणार आहे लसूण कोथिंबीर कुटलेली टाकणार आहे आणि हळद, लाल चटणी टाकणार आहे, हळद टाकली आणि मीठ, चवीनुसार मीठ, आणखीन बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर जास्त टाका, छान लागतात वड्या. हो काही मिक्स करून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं, कारण वड्याचं बेसन पीठ मळताना ना वड्याचं पीठ जास्त पाणी लागत नाही. असं टाकायचं, हो का, लगेच वल्ल होते. बघा कसं झालं, थोडं पाण्याचा शितोडा टाकला होता, नाही तर वड्याचं पीठ पातळ होते. कोण डुबुक वड्या म्हणते, कोण पाटवड्या म्हणते, कोण काय म्हणते, आम्ही दोन्ही पण बोलतात. सर डुबुक वड्या अशा वेगळ्या असतात जरा, त्याची पण रेसिपी टाकीन मी. ही रेसिपी टाकली होती, व्हिडिओ डिलीट झाला ती म्हणून परत टाकायली. हो का, थोड्यासंच पाण्याने मळले. हो का, हे असं मळले, पूर्ण असं खरडून घ्यायचं. हो का, असा गोळा तयार केलाय मी. असं थोडासा तेल लावायचं याला.
दगडाला दहा वेळा हात मारला, दुसऱ्या वेळा शेतला माणूस नालायक असणार.
हो का,
एका दगडात दोन.
असं तेल लावून असं मळून घ्यायचं चांगलं, चपातीचं पीठ मळतात तसं. आता ही साईडला ठेवू आपण आणि हे सगळं आणि हे सगळं ताट धुवून आणि थोडंसं ह्याच्यात बेसन पीठ घ्यायचं. वड्या नंतर करायचे, आधी हे टाकायचं शिजायला. थांबा, हे असं थोडंसं बेसन घेऊन ताट धुवून टाकायचं, म्हणजे भाजी एकदम घट्ट होती. हो का, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. थोडंसं ह्याच्यात बेसन घ्यायचं आणि पाणी ताट धुवून टाकायचं. हो का, आता ती भाजी उकळलेली आहे, आपण फोडणी टाकलेली. हो का, असं ह्याच्यात मीठ टाकू, मीठ टाकलं नव्हतं, वड्यात पण टाकले आणि ह्याच्यात पण टाकले रश्श्यामध्ये पण. आता आपण वड्या करू. बघा चांगलं असं मळून घ्यायचं. आमचं पोळपाट निसटतंय ह्याच्याहून. अशी एक चपाती करायला घ्यायची एक अशी. हो का, तेल लावायचं खाली. हो का, अशी लाटून घ्यायची. अशा आवडत्यात घरच्यांना आमच्या आणि मला आवडत्यात बोटावरल्या. हो का, मी हळूहळू बोलते, आमच्या घरात सगळे माणसं आहेत बरं का, म्हणून तुम्ही मोठा आवाज करू ऐका, व्हिडिओ बघा. हो का, अशी लाटायची एकदम मस्त. हो का, अशी उचलायची परत एकदा अशी टाकायची, एकदम छान भाजी लागते ह्याची. आता ही कापूत आपण हो का, ह्या सुरीनं. हो का, असं कापायचे, लहान मोठ्या पण कापल्या तरी काही नाही. हो का, अशा कापायच्या. हो का, एकदम उकळी फुटलेली आहे बरं का भाजीला. हो का, असं एक एक टाकून घ्यायची. हो बघा किती सुंदर झाले आता. अशा एक एक अशा टाकून घ्यायच्या. बारीक गॅस करायचा नाही तर हाताला भाजता येईल. हो का, अशा आता ही लाटून करायच्या. आता मी बोटावरल्या करणार आहे, बोटावरल्या पण तुम्हाला दाखवते. हो का, आता ही दाखवणार आहे दुसरी. एक एक एवढे घ्यायचे. हो का, असे बनवतात आमच्या इकडं, असे हे पण बनवतात आणि असं लाटून पण बनवतात. हो का, असे सगळे बनवून घ्यायची. हो का, लहान मोठे भारी वास येतोय. हो का, हे अशा करून घेतल्यात. आणखीन एवढ्या पिठाच्या राहिल्यात, ती पण करून घेऊया आपण. हो का, हे पूर्ण अशा करून घेतल्यात मी. हो का, अशा करतात आमच्याकडं, तशा पण करतात आणि ह्या अशा पण करतात. आता हे टाकून घेऊयात आपण. एकदम छान होतात, मला तर अशाच आवडतात. हा, एक एक धरून खाता येते हातात, लहान लेकराला पण खायलाही सोपे जाते. म्हणजे लहान म्हणजे लय लहान नाही बरं का, तुम्ही म्हणता लहान लेकराला वड्या चारणार आहे काही. झाल्यात हो का. आता ही शिजा चांगली भाजी शिजू द्यायची आपली. आणि ह्याच्यात टाकायचं आहे आता शेंगदाण्याचं कूट. हो का, कूट घेतलेलं आहे मी, ह्याच्यातलं अर्धच टाकणार आहे बस. आता ही चांगली भाजी उकळू द्यायची.